होळी रे होळी पुरणाची पोळी. आज आपण मऊ लुसलुशीत गुबगुबीत कडेपर्यंत पुरण पसरलेली, अतिशय पातळ आवरण असलेली, भरपूर पुरण घातलेली आणि कमीतल्या कमी तेल वापरून तेल पोळी बनवणार आहोत. तर ही पोळी बनवताना आपण एका विशिष्ट प्रकारे पीठ भिजवून घेतल्यामुळे तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी ही पोळी बनवणार असाल ना तरीसुद्धा अगदी परफेक्ट होईल, अजिबात फुटणार नाही. दोन दिवस राहिली तरीसुद्धा मऊ लुसलुशीत राहते. रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी एका कुकरच्या डब्यामध्ये एक वाटीभर डाळ घेतलेली आहे. ही अनपॉलिश घरची डाळ आहे. याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला डाळीच्या वर पाणी येईल इतपत गरम पाणी घालायचं आहे. थंड पाण्याचा इथं वापर करायचा नाही, नाहीतर डाळ डाडरली जाते, त्यामुळे गरम पाणी वापरायचं. इथं कुकरमध्ये सुद्धा एक जाळी घातलेली आहे, थोडं लिंबू घातलेलं आहे आणि हे सुद्धा पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. आता हा कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवलेला आहे. याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं, म्हणजे डाळ चांगली मऊसूद अशी शिजते. आता कुकरचं झाकण बंद करायचं. कुकर गॅसवर ठेवून हाय फ्लेमवर एक शिट्टी काढायची आणि नंतर गॅस कमी करून मध्यम गॅसवर तीन ते चार शिट्ट्या काढायच्या किंवा तुमच्या कुकरच्या गरजेनुसार तुम्ही इथं डाळ शिजवून घेऊ शकताय. डाळ शिजते तोपर्यंत आपण पारीसाठीचं पीठ भिजवूयात. तर त्यासाठी इथं मी एक वाटीभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ अगदी बारीक असं चाळून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला एक वाटी मैदा घालायचा आहे. मैदा घातल्याने काय होतं, पोळी फुटत नाही, त्यामुळे इथं मैदा घातला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकताय. चवीपुरतं मीठ घालायचं आणि चिमूटभर हळद घालायची. खूप जास्त हळद घालायची नाही, नाहीतर खूप जास्त पिवळा धम्मक रंग येतो. हे सर्व चांगलं कोरडे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. सर्व चांगलं मिक्स झालं, एकजीव झालं. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळ असं पीठ भिजवायचं नाही, तर आपण रोज चपातीला जसं पीठ मळतो ना अगदी त्याचप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. रोजच्या चपातीप्रमाणे हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता इथं एका बाऊलमध्ये हे पीठ मी काढून घेतलेलं आहे आणि आता याच्यावर आपल्याला कणिक बुडेल इतपत पाणी ओतायचं आहे. असं केल्यानं काय होतं, कणिक छान मऊसूद भिजते, खूप जास्त तिंबत बसण्याची गरज नाही. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास किंवा तासभर जसा वेळ असेल त्याप्रमाणे हे भिजवून घ्यायचं आहे. कमीत कमी अर्धा तास हे भिजत ठेवायचं. तोपर्यंत पाहू शकताय डाळ आपली छान अशी शिजलेली आहे. मी कुकरमधून डाळ बाजूला काढून घेतलेला आहे. मऊसूद अशी डाळ शिजलेली आहे. आता याच्यातील जो कट आहे ना, म्हणजे हे डाळीचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथं मी कढईवर चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे डाळीचं पाणी गाळून घेतलं, म्हणजे पाणी डाळीतून अगदी व्यवस्थित निथळवून जाईल. आता हा कट आहे ना तो आपण काढून घेऊयात. याची आपल्याला कटाची आमटी किंवा येळवण्याची आमटी करायची आहे. आता त्याच कढईवर मी ही शिजलेली डाळ घेतली आणि लगेचच आपण ही डाळ वाटून घ्यायची आहे. डाळीला अगोदर चटका लावायचा नाही, तर अशी डाळ वाटून घेतली की चांगली मऊसूद अशी डाळ पडते आणि पटकन अशी डाळ वाटलीसुद्धा जाते. तर एक पाच मिनिटामध्येच माझी डाळ सर्व चांगली वाटून झालेली आहे. मस्त अशी डाळ ही वाटली गेली आहे. आता ही कढई गॅसवर ठेवायची आणि आपण जेवढं डाळ घेतली होती ना तेवढाच गूळ घालायचा आहे. इथं मी एक वाटी चणा डाळ घेतली, त्यासाठी एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला. चिमूटभर हळद घालायची, हळद जास्त घालायची नाही आणि डाळीला चटका लावून घ्यायचा. एक दोन मिनिटांनी पाहू शकताय पुरण थोडं पातळ झालेलं आहे. अजून एक दोन मिनिटं चांगलं परतवून घेतलं की पुरण छान घट्टसर होईल. खूप जास्त फडफडीतसुद्धा बनवायचं नाही. या कन्सिस्टन्सीमध्ये आलं की गॅस बंद करायचा. आता याच्यामध्ये अर्धा चमचा इथं मी जायफळ किसून घेतलेला आहे ते घातलं आणि एक चमचाभर सुंठ पावडर घातलेली आहे. गोडाचा पदार्थ असला तर अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलं. आता हे सर्व एका प्लेटमध्ये काढून पूर्ण थंड करून घेऊयात. तोपर्यंत पाहू शकताय आपली कणिकसुद्धा छान अशी भिजलेली आहे. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास कणिक भिजली गेली आहे. या पाण्यातून कणिक छान अशी पिळून घ्यायची आणि ताटामध्ये काढून घ्यायची. हे पाणी तुम्ही झाडांना वापरू शकताय. आता ही कणिक मळण्यासाठी इथं मी आपल्या तेलाच्या डब्यात चमचा असतो ना तो एक चमचाभर तेल घेतलेला आहे. त्याच्यातील अर्धा ते पाऊण चमचा तेल इतकं मी कणकेवर घेतलेलं आहे. आणि आता ही कणिक आपल्याला फक्त एक दोन मिनिटासाठी चांगली मळून घ्यायची आहे. तेल याच्यामध्ये आपल्याला चांगलं मुरवून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटातच कणिक आपली छान अशी तयार झालेली आहे. पाहू शकताय मस्त अशी तार सुटलेली आहे. खूप जास्त आपण कणिक मळली नाही तरीसुद्धा छान अशी तार सुटलेली आहे. यामुळेच आपली पुरणाची पोळी अजिबात फुटत नाही, छान अशा पुरणपोळ्या होतात. तोपर्यंत आपलं हे पुरणसुद्धा छान असं थंड झालेलं आहे. आणि इथं गोळा बनवण्यासाठी इथं मी थोडंसं सुकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं हाताला लावून घ्यायचं म्हणजे कणिक हाताला खूप अशी चिकटणार नाही. तर मीडियम आकाराची मी इथं एक गोळी काढून घेतलेली आहे आणि जेवढी आपण कणिक घेतली ना त्याच्या जवळजवळ दीड ते दोन पट इतकं मी पुरण घेतलेलं आहे. पाहू शकते कणकीचा आणि पुरणाचा गोळा कणकीपेक्षा पुरण डबल आहे. पुन्हा सुक्या पिठामध्ये हात गोळवून पारी बनवून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये हा पुरणाचा गोळा ठेवून कणिक वर उचलून घ्यायची. आता याच्यामध्ये थोडंसं सुक्कं पीठ घालायचं म्हणजे कणकेच्या आणि पुरणाच्यामध्ये पिठाचं आवरण निर्माण होतं, पोळी छान अशी फुगली जाते.
तर गोळा अगदी मस्त असा बंद करून घ्यायचा, एक्स्ट्राचं पीठ असेल तर ते काढून घ्यायचं. आता इथं पोळपाटावर मी एक पेपर कट करून घेतलेला आहे. याच्यावर थोडंसं तेल घालायचं आणि तेल पेपरला पसरवून घ्यायचं. गोळा ठेवायचा आणि हाताला थोडंसं तेल लावून गोळा असा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे सर्व बाजूनी पुरण व्यवस्थित पसरलं जातं. आता इथं मी एक प्लास्टिकचा पेपर कट करून घेतलेला आहे, त्याच्यावर सुद्धा थोडंसं तेल घातलेलं आहे, चांगलं दाबून घेतलं आणि आता आपण पोळी लाटून घ्यायची. तर पोळी लाटताना बिनधास्तपणे हलक्या हाताने आपल्याकडे फक्त खेचून घ्यायचं लाटणं, छान अशी पोळी तयार होते. पाहू शकताय खूप असं लाटावं लागत नाही, मस्त अशी पोळी तयार होतीये. आणि बघा अगदी कडेपर्यंत पुरण पसरलेलं आहे, अजिबात कणिक वेगळी पुरण वेगळं दिसत नाही. छान अशी पातळ लेयर तयार झालेली आहे. आता आपण भाजून घेऊयात. तर इथं गॅसवर मी एक तवा गरम करत ठेवलेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. पहिली पोळी आहे, तव्याला चिकटू नये म्हणून तेल लावून घेतलेलं आहे. हा पेपर काढून घेतला आणि मीडियमच गॅस ठेवायचा, खूप वाढवायचा नाही. आणि वरच्या बाजूने चांगलं सुकेपर्यंत पोळी उलटवायची नाही. छान अशी पोळीवर बबल आलेले आहेत. आता आपण शक्य असेल तर हाताने उलटवून घ्यायचं, म्हणजे पोळी फुटणार नाही. पाहू शकताय काय मस्त पोळी फुगते, अगदी टम्म अशी पोळी फुगलेली आहे. आता इथं तुम्ही आवडीप्रमाणे याला तेल तूप लावू शकताय. मी इथं थोडं थोडं तेल लावून घेणार आहे. तर अगदी अर्धा अर्धा चमचा मी इथं तेल लावलेलं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पोळी खरपूस अशी भाजून घ्यायची. छान अशी पुरणाची पोळी आपली तयार झालेली आहे. एका चाळणीवर ठेवायची आणि बाकीच्या पोळ्यासुद्धा आपण याच पद्धतीने बनवणार आहोत. तर तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा ही तेलपोळी करून बघा, खूप छान गुबगुबीत होते. दोन दिवस राहिली तरी खराब होत नाही, मऊ लुसलुशीत राहते. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.